या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्याचं शूटिंग हे कालच पूर्ण झालंय आणि या आठवड्याचं एलिमिनेशनही पार पडलंय. या आठवड्यामध्ये नॉमिनेटेड सदस्यांपैकी ओमकार, सोनाली आणि रुचिता हे तीन सदस्य बॉटम तीनमध्ये होते. म्हणजेच या तीन सदस्यांना सगळ्यात कमी वोटिंग होत होते. त्यातल्या त्यात ओमकार आणि सोनाली हे दोन सदस्य बॉटम टूमध्ये होते. त्यातीलच एका सदस्याचं काल eviction पार पडलंय आणि तो सदस्य आहे सोनाली राऊत. हे शॉकिंग आहे, परंतु सोनाली राऊत ही काल बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या तीन आठवड्यात तिचा बिग बॉस मराठीच्या घरात कोणताही गेम दिसला नाही. ती फक्त टाइमपास करताना या घरामध्ये दिसून आली. कुठेतरी तिच्याकडे पाहून असंच वाटत होतं की हिला फक्त जबरदस्ती बिग बॉस मराठीच्या घरात आणलं गेलंय. तिने बिग बॉसच्या घरातील अनेक नियमही मोडलेत. एकूणच तिचा या शोमध्ये काहीच इंटरेस्ट नाही असं तिच्या चेहऱ्यावर दिसत होते. भाऊच्या धक्क्यावरही तिची कान उघडणी केली, त्यानंतरही तिला काहीच गिल्ट वाटलं नाही. घरामध्ये तिचा कोणत्याही प्रकारचा गेम नसल्यामुळे तिला या आठवड्यात बिग बॉसच्या बाहेर करण्यात आले आहे.